नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी आहे. विषय असा आहे की लाडक्या बहिणीला मे महिन्याचा हप्ता आलेला नाही आणि लाडक्या बहिणी ह्या ह्या मे महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे आणि ते समजा लवकरात लवकर कधी येईल याविषयी संपूर्ण माहिती मी देणार आहे. तर शेतीची आता प्रतीक्षा ही संपलेली आहे. तर लाडक्या बहिणी नजीकच्या सी एस सी सेंटरवर किंवा बँकेमध्ये चकरा मारून हा ह्या थकल्या होत्या, कारण की मे महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही. जून महिना सुद्धा चालू झालेला होता, जेणेकरून आता हा वट पौर्णिमेच्या अव्वल हा हप्ता येणार आहे. तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पोहोचवा. जेणे तर तर लाडक्या बहिणींनो, आता जो हप्ता ह्यो जून महिन्यात येणार आहे, तर तर हा हप्ता की त्या लाडक्या बहिणीच्या ज्या अकाउंट बजेटमध्ये हे पैसे शेत सरकारने जमा केलेले आहे आणि त्यामुळं हे जे पैसे लवकरात लवकर दोन चार दोन ते चार दिवसामध्ये वाटण्याची शक्यता आहे आणि खास करून वड सावित्री पौर्णिमेच्या अव्वल याचं वितरित होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींनो, याची तुम्ही नक्कीच लवकरात लवकर तुमची जी इच्छा आहे पूर्ण होणार आहे, जेणेकरून आता ह्यो हप्ता तुम्हाला दोन ते दोन ते तीन दिवसात येणार आहे. तर ज्या महिलांना पी एम किसानचे किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचे दोन हजार रुपये चार महिन्यामध्ये येतात, तर त्या लाडक्या बहिणींना पाचशे रुपये पर महिना हा येणार आहे. आणि काही काही महिलांना मॅसेज येत नाही, तर त्या महिलांनी आपला एकदा न नजीकचं सी एस सी सेंटर किंवा बँकेमध्ये चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये हा हप्ता जमा होणार आहे. तर शेतक तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.